सत्यराज मल्टीपर्पज चॅरिटेबल ट्रस्ट कबनूर संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त व जागतिक महिला दिनानिमित्त अलायन्स हॉस्पिटल यांच्यातर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर व हिंदकेसरी ब्लड बँक यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिर कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या शिबिरामध्ये दीडशे ते दोनशे नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी सावित्रीबाई फुले व माता सरस्वती यांचे फोटोपूजन आदित्य आवाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैशाली कदम, सुधीर लिगाडे, सुधाकर मणेरे, कुंदन आवळे, निलेश पाटील, दत्ता पाटील, प्रमोद पाटील, संतोष हत्तीकर, जावेद फकीर यांच्यासह ट्रस्टचे अध्यक्ष अनिकेत लोखंडे, अजय आडके, विजय भोसले, अमोल खांडेकर, संतोष पाटील, दीपक पाटील, अमोल सुतार, चंद्रकांत तारळेकर, आनंद धनगर, पंकज धनगर, उदय मस्के, राहुल कदम, अक्षय पाटील, विनायक भोसले, रमजान मुजावर, आशिष पाटील, अक्षय चव्हाण, सत्यम खांडेकर, दादासो कांबळे व संस्थेचे सर्व सदस्य, सभासद उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.